स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, मार्गशीर्ष महिन्यात धनप्राप्तीसाठी करा हा मोतीशंखाचा छोटासा उपाय. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात शंख देवी लक्ष्मीचा मोठा भाऊ म्हणून प्रकट झाला. अशावेळी या महिन्यात शंखाशी संबंधित काही उपाय केल्यास लक्ष्मी माता प्रसन्न होते. ज्योतिषशास्त्रानुसार शंखाचा वापर केल्याने तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळू शकतो आणि मोत्याच्या शंखाच्या सहाय्याने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूचा विशेष आशीर्वाद मिळतो. घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. तुम्ही सर्व सुखसोयीचा लाभ घेऊ शकता. मार्गशीर्ष महिन्यात मोती शंख घरी आणावा. जर तुम्ही तो गुरुवारी किंवा शुक्रवारी आणला तर खूपच छान, कारण गुरुवार हा भगवान विष्णूला समर्पित आहे आणि शुक्रवार हा देवी लक्ष्मीचा पूजा करण्याची आपली परंपरा असते शुक्रवारी. आता मोतीशंख ज्यावेळेस तुम्ही घरी आणाल त्यावेळेस तो गंगाजल किंवा दुधात भिजवा. त्यानंतर संध्याकाळी संध्या आरती करून लक्ष्मी आणि भगवान विष्णूचे ध्यान करताना मोतीशंख अक्षता भरून घराच्या मंदिरात स्थापित करायचा. तर अक्षता म्हणजेच काय, तर संपूर्ण तांदूळ. जर संपूर्ण तांदूळ जर तुमच्याकडे नसेल उपलब्ध तर तुम्ही हळदीच्या गुंठ्याभोवती कलव गुंडाळून मोत्याच्या शंखामध्ये ठेवा आणि नंतर तो शंख मंदिरात ठेवा. त्यामुळे घराची आर्थिक स्थिती झपाट्याने सुधारते. कर्ज, अतिरिक्त खर्च, अडकलेले किंवा हरवलेले पैसे, आर्थिक संकट, गरिबी इत्यादीपासून तुमची सुटका होऊ लागते आणि हळूहळू तुम्हाला असे वाटते की तुमची संपत्ती आता वाढत आहे आणि तुम्हाला आर्थिक लाभ देखील होत आहे. त्यामुळे घरात सुख, समृद्धी आणि सकारात्मकता वाढू लागते. जर तुमच्या घराजवळ पवित्र नदी वाहत असेल तर तुम्ही लाल कपड्यात मोत्याचा शंख गुंडाळून तुमची इच्छा पूर्ण करताना आणि भगवान विष्णूचा बीजमंत्र याचा जप करून ते पाण्यात तरंगू शकता, म्हणजे तुम्हाला ते नदीत सोडायचं आहे. लक्ष्मी देवीच्या पूजेमध्ये जर तुम्ही शंख फुंकले तर ते देखील शुभ मानले जाते. जेव्हा समुद्र मंथनाच्या वेळी लक्ष्मीदेवी प्रगट झाली त्यावेळेस तिच्यासोबत शंख देखील प्रकट झाला. धार्मिक ग्रंथामध्ये आता लक्ष्मीला सागराची कन्या आणि शंखला तिचा भाऊ मानले जाते. यामुळे लक्ष्मीच्या पूजेमध्ये शंख फुंकणे हे अतिशय महत्त्वाचे मानले जाते. त्यामुळे तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात या मोतीशंखाचा उपाय हा जरूर करा आणि आपल्या घरातील आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी, घरात सुखसमृद्धी आणण्यासाठी हा उपाय अतिशय फायदेशीर आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माहिती आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.